राज्यात बारावीच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. आज बारावीचा पहिला पेपर होता. बारावीच्या पहिल्या पेपरच्या पार्श्वभूमीवर शिक्षण विभागाकडून कॉपीमुक्त अभियान राबवले जात आहेत. मात्र जालन्यात या कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडाला आहे. जालन्यातील परीक्षा केंद्रावर कॉपीसाठी मदत करणाऱ्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. जालना जिल्ह्यात कॉपीमुक्त अभियानाचा बोजरवारा उडल्याचं पाहायला मिळत आहे. जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील ढोकसाळ येथे एका परीक्षा केंद्रावर कॉपी करणाऱ्यांचा सुळसुळाट पाहायला मिळाला आहे. कॉपी पुरवणाऱ्यांनी शाळेच्या कंपाऊंडवर चढून विद्यार्थ्यांना कॉपी पुरवण्याचे काम केल्याचे समोर आलं आहे. आज इंग्रजीचा पहिला पेपर होता. पहिल्याच पेपर दिवशी कॉपीबहादर लोकांनी भरारी पथकाचे वाबाडे काढल्याचे समोर आलं आहे. जालना जिल्ह्यातील एकूण 82 केंद्रावर 32,000 विद्यार्थी परीक्षा देत आहेत. मात्र परीक्षेच्या पहिल्याच दिवशी मंठा तालुक्यातील काही केंद्रावर अशाच प्रकारे दृश्य पाहायला मिळालं. दरम्यान मागील काही वर्षात बारावीच्या केंद्रावर अनेक कॉपींचे गैरप्रकार झाल्याचं समोर आलं. यामुळे राज्यातील बहुतेक परीक्षा केंद्रावर पर्यवेक्षक टीम रोटेशन करण्यात येणार आहे. कॉपीसारखा गैरप्रकार आढळल्यास विद्यार्थ्यांसह तेथील केंद्र संचालक, पर्यवेक्षकाविरोधात अजामीनपात्र गुन्हा दाखल करण्याचा इशारा बोर्डाने दिला आहे. राज्यात बारावी परीक्षेच्या पहिल्याच दिवशी 42 गैरप्रकाराची नोंद झाली आहे. आज पहिल्याच इंग्रजी विषयाचा पेपर होता. आजपासून 9 विभागीय मंडळात बारावी परीक्षा सुरू आहे. सर्वाधिक 23 गैरप्रकार छत्रपती संभाजीनगरमध्ये घडल्याचे समोर आलं आहे. मुंबई, कोल्हापूर आणि कोकण विभागात एकही गैरप्रकार आढळलेला नसल्याचं समोर आलं. मुख्यमंत्र्यांनी दिले महत्वाचे आदेश. दहावी बारावी परीक्षेत सामुदायिक कॉपीचा प्रकार उघड झाल्यास त्या केंद्राची मान्यता कायमस्वरूपी रद्द केली जाणार आहे. त्याचबरोबर शिक्षक आणि कर्मचारी कॉपी करण्यासाठी मदत करणाऱ्यांचाही बडतर्फ करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत.